आम्ही ऊस कापसाचे शेतकरी.
हो, ऊस कापूस.
फक्त ही सफरचंदानं आम्हाला ह्याच्याकडे वळवलं, फळबागेकडं.
हो.
पहिले सफरचंदाची चर्चा झाल्यावर 5 एकर सीताफळ केली.
हो.
नंतर जूनला सीताफळ केली, डिसेंबरला सफरचंद केले आणि दुसऱ्या जूनला केशर आंब्याची लागवड केली आणि ह्या गेलेल्या जूनला ड्रॅगनची.
हो. हो. ड्रॅगन फ्रूट.
सफरचंद उत्पादन देऊ नाही तर नाही देऊ, मला फळबागेकडे वळवलं.
हो. फळबागेकडे वळवलं. म्हणजे जो पारंपरिक शेती करणारा जो वर्ग आहे, ऊस असेल किंवा सोयाबीन असेल किंवा कापूस असेल, पण त्यांचा कोल आता या ठिकाणी बागायत शेतीकडे जात आहे आणि त्यामधूनच हा नवीन प्रयोग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यातलं की जास्त ऊन असतंय, तर ह्या वातावरणात हे झाड तग धरतंय का?
तग धरायला काहीच अडचण नाही ह्याला.
हा.
त्यांचं म्हणणं 50 डिग्री, आपलं 50 डिग्री आणखीन तापमान नाहीच गेलेलं.
नाही, नाही.
आपलं 40 38, 40, 42 पर्यंत सरासरी तापमान राहतं.
आपलं 30 35 पस्तीस आहे. हो. ह्याला फळ 12 महिने लागतंय का काही सीझन आहे ह्याचं?
नाही नाही नाही, सीझनला असतं ह्याला.
पावसाळा, हिवाळा.
नोव्हेंबर डिसेंबर सुप्त अवस्था असते, झाडाची पानगळ होती, ताण असते आणि जानेवारीला त्याची छाटणी घेऊन पाणी चालू केलं की पहिले फुल येत आहे, मग पाणी येत आहे ह्याला.
हो. हो. हो.
जानेवारी फेब्रुवारीला फळ सेटिंग चालू होते.
ह्याच आपल्या इथं शेतकरी येऊन गेले असतील, त्यांनी आपला बाग पाहिला असेल, काय शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया काय आहेत याविषयी?
नाही, प्रत्येकानं बघून पण मी प्रत्येकांना सुचवलं.
हो. हो.
कसं आहे, प्रत्येकानंच हे करायची गरज नाही, हे आपला प्रयोग आहे.
हो. हो, आपला प्रयोग आहे.
कसं आहे, तुम्ही वर्ष 2 वर्ष वेळ द्या.
हो. वेळ द्या.
मी 5 वर्षाचा वेळ मागितला शेतकऱ्यांना, ज्यांना बी समजा आम्ही लावावं का असं विचारलं, त्यांना म्हणलं आता मी माझे 3 वर्ष झालेत, मी आणखीन 2 वर्ष वेळ देणार आहे.
हो. हो. हो.
5 वर्षाने शेतकऱ्यांना म्हणलं मला विचारायचं काम नाही, 5 वर्षांनी जर तुम्हाला बाग दिसली उभी तर तुम्ही म्हणायचं काहीतरी फायदा आहे ह्याच्यात, लावायला हरकत नाही.
हो. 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 तिथून पुढे लागवड करा. हो. हो. हो.
आणि
आज आपण बीड जिल्ह्यातील माजलगाव या तालुक्यातील खुर्द तेलगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हा बीड जिल्हा हा दुष्काळ क्षेत्रामध्ये मोडणारा जिल्हा आहे आणि नवीन नवीन प्रयोग करणं शेतीमध्ये इथल्या शेतकऱ्यांची एक धडपड असते की बागायत शेती आपण कशी सुधार आणू शकतो. ह्याचाच एक प्रयोग म्हणून आपल्या या खुर्द तेलगाव या ठिकाणी छपर छंदाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तरी त्या बागाविषयी आपण माहिती घेण्यासाठी या शेतात आलेलो आहोत. तर चला शेतकऱ्यांशी आपण संवाद करू.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुरेश सतीराम सजगणे, तेलगाव खुर्दचा शेतकरी आहे मी.
काय सांगता ह्या झाडाविषयी?
हे आपल्याकडं नवीनच आहे. हे लॉकडाऊन मध्ये युट्यूबवर प्रेरणा मिळालेली ह्याची, की त्यांचं म्हणणं आलं बा 50 डिग्रीला फळ देणार ही व्हरायटी आहे.
कुठून मागवली आपण ही झाड?
हे हिमाचल प्रदेशमधून मागवलेली.
किती झाडं आहेत या ठिकाणी?
ही 400 झाडाची लागवड केलेली ही 2 एकर मध्ये.
तर अंदाजे आपल्याला हे उभा करण्यासाठी किती हे आला असेल?
याला खर्च काय असा लय मोठा नाही. एक 80 रुपयानं आपल्याला त्यांना कुरिअरनं पोच रोपं दिलेली आणि लावायचा एक नांगरट मशागत एक असा 30-35 हजार रुपये खर्च आलेला आहे.
किती वर्ष झाली याला?
आता 18 डिसेंबर 24ला 3 वर्ष पूर्ण झाली.
किती ह्याच्यामध्ये ह्याला फळ लागते?
नर्सरीनं आपल्याला तिसऱ्या वर्षी शॅम्पल सुचवलं होतं, पण आपलं 13 महिन्यातच शॅम्पल मिळालंय आपल्याला ह्याचं.
त्याला फळ लागलंय. अजून काय सांगताल ह्याच्यावर? रोग म्हणा किंवा उत्पन्नाचा?
रोगच ह्याला बुरशीचा अटॅक आहे बघा. झाड मरायला लागली ती, फांद्या मरायल्यात आणि पाखराचा खूप मोठा त्रास आहे ह्याला.
झाडाला, फळांना.
फळांना.
हे या वातावरण आपलं असं आहे की जास्त ऊन असतंय, तर ह्या वातावरणात हे झाड तग धरतंय का?
तग धरायला काहीच अडचण नाही ह्याला. त्यांचं म्हणणं 50 डिग्री, आपलं 50 डिग्री आणखीन तापमान नाहीच गेलेलं.
नाही नाही आपलं 30 35 पस्तीस आहे.
आपलं 40 38, 40, 42 पर्यंत सरासरी तापमान राहतं.
ह्याला फळ 12 महिने लागतंय का काही सीझन आहे ह्याचं?
नाही नाही नाही, सीझनला असतं ह्याला.
पावसाळा, हिवाळा.
नोव्हेंबर डिसेंबर सुप्त अवस्था असते, झाडाची पानगळ होती, ताण असते आणि जानेवारीला त्याची छाटणी घेऊन पाणी चालू केलं की पहिले फुल येत आहे, मग पाणी येत आहे ह्याला. जानेवारी फेब्रुवारीला फळ सेटिंग चालू होते.
आपल्या ह्या फळामध्ये आणि जे मार्केटमध्ये फळ आहे त्याच्यामध्ये काय बदल आहे का?
आणखीन तसं काय मार्केटला जायचं कामच नाही पडलं आम्हाला. त्याचं उत्पादन नाहीच ना आणखीन तेवढं हे झालं.
नाही अजून. तर काय सांगताल हे शेतकऱ्यांना हे आपण करू शकतो का हे?
कसं आहे, शेतकऱ्याला मी कधी सांगेन ज्यावेळेस दोन पैसे मी कमवले उत्पादन मार्केटमध्ये नेऊन त्याचे नफे तोटे सांगू शकतो. आणखीन मीच मार्केटला नेलं नाही तर शेतकऱ्यांना
आपण अजून मार्केट केलेलं नाही, पण ह्याची लागवड आपण केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी असे फळ लागलेले आहेत. ह्याला व्यवस्थित फळ आहेत, पण त्यांचं म्हणणं आहे की थोडं रोगराई जरा ह्याला आहे. तर.
त्याचं वय किती राहतंय झाडाचं जर ठेवली आपण तर?
याची लाईफ तर मोठी सांगितलेली, पण आपल्याला 3 वर्षाचा अनुभव आपण 3 वर्षात सांगू शकतो.
हो. हो.
तर आता ते नर्सरीचं तर म्हणणं आलं ह्याचं 50-60 वर्षाची लाईफ आहे.
हो.
पण आपल्याकडं काही झाडं मेलेत बी, आता त्याची कशी 50 वर्षाची लाईफ समजायची?
हो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता जे छप्परचंद हिमाचल प्रदेश असो, जम्मू काश्मीरमध्ये असो, त्या ठिकाणी येतात, पण ह्या आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये या छप्परचंद लागवड करून त्यांनी एक नवा प्रयोग केलेला आहे आणि यासाठी त्यांनी मेहनतसुद्धा घेतलेली आहे. आणि भविष्यामध्ये ते काय करतील, काय भविष्यामध्ये काय आहे याच्या आता पुढं?
नाही, भविष्यात ह्याला 2 वर्ष वेळ देऊ, बघू त्याचं उत्पादन चांगलं वाटलं तर ठीक, नाही तर मग काढून टाकावं लागेल.
हा.
पाणी ह्याला ड्रिपनं आता मे मध्ये एक दिवस आड पाणी द्यायला लागते, एक एक घंटा.
म्हणजे जसं आपण ऊसाला म्हणा, इतर पिकाला पाणी देतो त्याच पद्धतीने पाणी ह्याला देऊ शकतो आपण. फवारणी
फवारणी त्याचा रोग वातावरण बघूनच हे.
रोग कोणता होत आहे म्हणजे काय?
ह्याला तसा रोग कुठलाच नाही, लय झालं तर ते थ्रिप्सचा ह्याचा हे आणि आळी.
थ्रिप्सचा आळी.
कापसाचीच औषध चालते ह्याला, बाकी एवढं काही हे नाही.
हो.
कापूस पिकवणारा शेतकरी पिकू शकते, कारण कापसाला थ्रिप्स, मावा आणि आळी जसं असतं ते तेवढंच हे ह्याला, बाकी नाही.
हो. हो. आपल्या इथं शेतकरी येऊन गेले असतील, त्यांनी आपला बाग पाहिला असेल, काय शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया काय आहेत याविषयी?
नाही, प्रत्येकानं बघून पण मी प्रत्येकांना सुचवलं.
हो. हो.
कसं आहे, प्रत्येकानंच हे करायची गरज नाही, हे आपला प्रयोग आहे.
हो. हो, आपला प्रयोग आहे.
कसं आहे, तुम्ही वर्ष 2 वर्ष वेळ द्या.
हो. वेळ द्या.
मी 5 वर्षाचा वेळ मागितला शेतकऱ्यांना, ज्यांना बी समजा आम्ही लावावं का असं विचारलं, त्यांना म्हणलं आता मी माझे 3 वर्ष झालेत, मी आणखीन 2 वर्ष वेळ देणार आहे.
हो. हो. हो.
5 वर्षाने शेतकऱ्यांना म्हणलं मला विचारायचं काम नाही, 5 वर्षांनी जर तुम्हाला बाग दिसली उभी तर तुम्ही म्हणायचं काहीतरी काहीतरी फायदा आहे ह्याच्यात, लावायला हरकत नाही.
हो. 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 तिथून पुढे लागवड करा. हो. हो. हो.
नांगरून टाकल्यावर तुम्हाला काय लावायला विचारायची गरज.
हो. नाही ना, नाही ना. हो. तर या ठिकाणी असा नवीन प्रयोग शेतकऱ्याकडून या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी त्याने ड्रॅगन फ्रूट बी त्यांनी लावलेला आहे, आंबा बी आहे, त्याचबरोबर ह्या नवीन छपरछंदाचा या ठिकाणी त्यांनी प्रयोग केलेला आहे. तर
नाही नाही, सफरचंदानं आम्ही ऊस कापसाचे शेतकरी, फक्त ही सफरचंदानं आम्हाला ह्याच्याकडे वळवलं, फळबागेकडं.
ही हो, ऊस कापूस. हो.
पहिले सफरचंदाची चर्चा झाल्यावर 5 एकर सीताफळ केली, नंतर जूनला सीताफळ केली, डिसेंबरला सफरचंद केले आणि दुसऱ्या जूनला केशर आंब्याची लागवड केली आणि ह्या गेलेल्या जूनला ड्रॅगनची.
हो. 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 Dragon fruit.
सफरचंद उत्पादन देऊ नाही तर नाही देऊ, मला फळबागेकडे वळवलं.
हो. फळबागेकडे वळवलं. म्हणजे जो पारंपरिक शेती करणारा जो वर्ग आहे, ऊस असेल किंवा सोयाबीन असेल किंवा कापूस असेल, पण त्यांचा कोल आता या ठिकाणी बागायत शेतीकडे जात आहे आणि त्यामधूनच हा नवीन प्रयोग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर अजून आपण त्या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट विषयी किंवा आणि शेतकऱ्यांची गाथा ह्या थेट शेतकऱ्यांच्या बांधावर आपला हा VMARATHINEWSच्या माध्यमातून जो आपण कार्यक्रम राबवलेला आहे.